नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
नो नोटरी असोसिएशनकडून जिल्हा वकील संघाचा सत्कार करण्यात आला. काय उद्दिष्ट होते सर?
मी advocate Syed Sikandar Ali, all India notary वकिलांचा अध्यक्ष आहे. तसेच वीस वर्षापासून महाराष्ट्र आणि गोवा नोटरी असोसिएशनचा अध्यक्ष आहे. ॲडव्होकेट लालवानीजी आमचे इथे बारचे माजी अध्यक्ष आणि आमच्या स महाराष्ट्र आणि गोवा नोटरी संघटनेचे उपाध्यक्ष आहेत. ॲडव्होकेट आसमा शेख महिला अध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे आणि आमचे पात्रीकर साहेब जिल्हाध्यक्ष आहेत महाराष्ट्र आणि गोवा नोटरी असोसिएशनचे. संघटनाकडून आदरणीय मोरे साहेब पंधरा दिवसापूर्वी बारची अध्यक्षाची निवडणूक झाली होती आणि त्यांचा सत्कार महाराष्ट्र आणि गोवा नोटरी संघटनेकडून व्हावा या हेतूने आम्ही सर्व पदाधिकारी इथं जमा झालो. विजय गोरे आहेत, कोल्हे पाटील साहेब आहेत, हे सर्वांनी मिळून हे भाग्य आज आम्हाला भेटले की आम्ही त्यांचा अध्यक्षांचा व सचिवांचा पुरे कार्यकारिणीचा सत्कार व अभिनंदन करू शकतो. येणाऱ्या आणि दुसरे एक आमची राज्य परिषद आहे महाराष्ट्र आणि गोवा नोटरी असोसिएशनची, ती आहे पिंपरी चिंचवडमध्ये. नऊ ऑगस्ट दहा वाजता सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश, विधिमंत्री भारत सरकार मेघवाल साहेब आणि चीफ जस्टिस हायकोर्ट मुंबई आणि तीन हायकोर्ट जस्टिस हे आम्हाला या परिषदेला लाभलेले आहे. त्या अनुषंगाने मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून नोटरी वकील बंधू भगिनींनाही ना आपलं विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त या परिषदेमध्ये सहभाग व्हावा आणि आपलं तिथं फिजिकली अटेंडन्स दाखवावी.
वकील संघाकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे त्या वकील संघ?
कोणत्याही बारला कसं आहे की नोटरी वकिलांची हाल अशी झालेली आहे की हाजी अलीला गेलेत का आपण कधी, तर हाजी अली समोर जे बसतात तसं नोटरी वकिलांचा हाल प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक बारमध्ये कोणी येते टिकडी मारून जाते, महानगरपालिकेचे असू द्या की पोलीसवाले असू द्या, ही दुर् ही दुर्दैवी बाब आहे. म्हणून आम्ही प्रत्येक आपल्या बारमध्ये जाऊन त्या त्या बारच्या लोकांना, त्या त्या आतल्या अध्यक्षांना ते अधिकार आहेत की त्यांनी त्या नोटरी वकिलांना प्रायमेसेसमध्ये बसून त्यांची मदत करावी. कारण नोटरी वकील अगोदर वकील आहे, नंतर तो नोटरी आहे आणि तो असा खुर्च्या घालून जर बाहेर बसला तर त्या तिथल्या बारची आणि वकिलांची शर्मेने मान खाली होऊन जाते. कोणी एखादा मालाड बघितला हे अर केला की वकील संपला.
बोला अजून काय?
आजच्या सत्कारानिमित्त काय सांगाल, आवाहन करणार नोटरी असोसिएशन?
एक तर संघटनेकडून आमच्या पाचवी कॉन्फरन्ससाठी आम्ही सहा महिन्यापासून सर्व पदाधिकारी जीवपाड म्हणजे हिवराडे साहेब आहेत, सर्व लोक आम्ही धडपड करत आहोत. जास्तीत जास्त नोटरी वकील बंधू भगिनींनी सहभाग व्हावा ही सर्वांना नम्र विनंती. आणि अध्यक्ष आहेत आणि योगायोगाने नोटरी वकील आमचे सचिव तुपे साहेब आहेत, तर त्यांच्यावर फार जबाबदारी. आणि या हिशोबाने मी सर्व पदाधिकाऱ्यांचा आणि सर्व अध्यक्षांचा सर्व मी पुन्हा त्यांना अभिनंदन करतो. धन्यवाद.
कोणाची कोण कोण होतं सर?
सरांचे काय सत्कार प्रसंगी?
उपस्थिती कोण कोणाची होती सर?
उपस्थिती बारच्या अध्यक्षांचा सत्कारच होता मुळे साहेबांचा. ते नियोजन उपाध्यक्ष ॲडव्होकेट लालवानी आणि पात्रीकर साहेब जे एकदम धडाडीचे अध्यक्ष, यंग प्रदेश प्रवक्ता प्रदेश महिला अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट आसमा शेख, बाकी इतर सर्व पदाधिकाऱ्यांनी आज सत्काराचा आणि संघटनेसाठी पाचव्या परिषदेसाठी हे भरपूर मेहनत घेत आहेत, त्यांचे मी धन्यवाद करतो. सर्व संघटनेचे पदाधिकाऱ्यांचे हिवराडे साहेब आहेत, कोल्हे पाटील आहेत आणि सर्वांचा ही तोडून आपला आणि संघ यांना इन्व्हिटेशन करण्यासाठी आम्ही आलो होतो आणि ते येणार. पूर्ण बारमध्ये जाऊन महाराष्ट्राच्या आणि गोवाच्या सर्वांना आम्ही निमंत्रण देतो, आपण या. धन्यवाद. Thank you.
तुम्ही बोला प्रश्न करा, सत्कार बोला.
सर, निव निवड होताच तुमचा असोसिएशनने सत्कार करण्यात आला नोटरी असोसिएशन, काय सांगाल सर, काय भावना?
प्रथमतः महाराष्ट्र नोटरी असोसिएशनचे अध्यक्ष तसेच आत्ताच त्यांचे ऑल इंडिया नोटरी असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय सिकंदर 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 साहेब यांनी व त्यांची संपूर्ण जी कार्यकारिणी आहे, सन्माननीय लालवानी साहेब आहेत, सन्माननीय पात्रीकर साहेब, तसेच महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्ष म्हणून सन्माननीय अस्मा मॅडम आहेत, तसेच माझ्या कार्यकारिणीची जी जिल्हा वकील संघाची दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसची जी कार्यकारिणी निवडून आलेली आहे, प्रथमतः या नोटरी असोसिएशनने आमचा जो आम्हाला जो सत् आमचा जो सत्कार केला, प्रथमतः मी त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी या मोठ्या प्रमाणात या पद्धतीनं सत्कार केला, परत एकदा त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आपण जर बघितलं की नोटरी असोसिएशन म्हणजे काय, खूप वकिलांपासून एक वेगळा प्रकार नाही, वकीलच हा नोटरी झालेला असतो, म्हणजे तो आमचाच एक पार्ट आहे, आमचा जीवाभावाचा एक सोबती, आमचा जीवाभावाची एक मैत्रीण, तेच नोटरी झालेले असते. आणि हा आमचा एक घरातल्या घरात केलेला एक सत्कार आहे असं मी समजतो.
नोटरी नोटरी धारकांचे खूप मोठे प्रश्न आहेत, येत्या काळात तुम्ही ते सोडवणार का सर?
नक्कीच आहे. आपण जे आपणही बघतो की नोटरी नोटरी धारकाची काय परिस्थिती आहे, तर नक्कीच माझ्या कार्यकाळात किंवा येणाऱ्या प्रत्येक अध्यक्षांनी सुद्धा शासनाकडं वेळोवेळी ह्या नोटरी असोसिएशनला बसण्याची जागा असेल, त्यांना काय सुविधा असतील त्या पुरवण्याच्या याच्यापूर्वी जिल्हा वकील संघाने याची मागणी केलेली आहे व माझ्याही काळात प्रायोरिटीवर ह्या जिल्हा वकील संघासाठी जिल्हा वकील संघाकडून या नोटरी असोसिएशनचे जे बी नो नो नोटरी ॲडव्होकेट आहे त्यांना बसण्याची जी बी व्यवस्था करता येईल तशी शासनाकडे मी त्यांच्यासाठी वेगळी जागा मागणी करेन.
उत्कृष्ट क्रिकेटपटू देखील आहेत. त्या निमित्तानं आम्ही त्यांना देखील या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
काय काही अध्यक्षांनी काही तुम्हाला आश्वासन दिलं का की खेळाडूंसाठी काही?
नाही, आता ते उपक्रम नंतर आहेत वर्षभरात, त्यामुळे आपण.
धन्यवाद.